आणि मुंबईमधनं एक बातमी येते, इमारतीजवळ फेरफटका मारणाऱ्या महिलेच्या ओठाचा चावा घेऊन तुकडा पाडल्याची घटना मुंबईतल्या सायनमध्ये घडली आहे. या महिलेच्या ओठांवर हिंदुजा हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गुरुप्रसाद जाधव आपल्या सोबत आहेत. गुरु, नेमकी काय अपडेट्स मिळतात, कोण आहे हा व्यक्ती आणि कशा प्रकारे तपास सुरू आहे?
अ, अश्विन, अ, अद्याप या व्यक्तीबद्दल कोणतीही माहिती मिळू शकलेली नाहीये. ही घटना जी आहे ती सोमवारची आहे, धुळवडीच्या दिवशीची आहे.
बर,
धुळवडीच्या दिवशी दुपारच्या दरम्यान या महिला आपल्या अपार्टमेंटच्या बाहेर आल्या होत्या आणि त्यापैकीच एका महिलेला, जवळ पन्नास वर्ष, अ, वर्ष ही महिला आहे आणि त्या महिलेला एका बावीस वर्षीय युवकाने अपार्टमेंटच्या बाहेरच तिथं चुंबन घेतलं आणि याच दरम्यान, अ, अम, या विकृत, या विकृत चुंबनानंतर त्या महिलेच्या ओठाचा तुकडा हा रस्त्यावरती पडला अ, आणि त्यानंतर त्या, अ, त्यानंतर ही महिला बेशुद्ध पडली आणि तिला हिंदुजा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यावर, त्यानंतर या महिलेवरती शस्त्रक्रिया करण्यात आली. अ, आता सीसीटीव्ही, अ, फुटेज जवळपासच्या दुकानात तपासून, अ, हा युवक कोण आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र त्याच्याबद्दल अद्याप, अ, कोणतीही अधिक माहिती मिळू शकलेली नाहीये.
धन्यवाद गुरुप्रसाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.